शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे आपला पेजवरती मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण एका शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. प्रगतशील शेतकरी गणेश भाऊ वाकचौरे यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि सुरुवातीपासून आपल्याच अंडरमध्ये हा प्लॉट डेव्हलप होतो आहे. अतिशय सुंदर आहे, कुठल्याही प्रकारचा कंदकूचचा प्रॉब्लेम नाही आहे. त्याचबरोबर नॅमेटोड अतिशय नियंत्रणामध्ये आहे. त्यांच्याशीच आपण संवाद साधू. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचे नाव सांगा पूर्ण.
माझं नाव गणेश दिनकर वाकचौरे, राहणार धनगरवाडी, पोस्ट आवराळा, तालुका कन्नड, जिल्हा Chhatrapati Sambhajinagar.
जिल्हा Mobile number?
Mobile number 9673692262.
अच्छा. आपण सुरुवातीपासून ट्रीटमेंट घेतलेलीच आहे. आपण आतापर्यंत मला तरी वाटतं पॉवर क्रॉप आणि पॉवर क्रॉप 2 चे आपले किती डोस झालेले आहे?
हां, आपले 3 डोस झाले आतापर्यंत.
3 डोस झाले. म्हणजे सुरुवातीला आपण 1 2 सोडलं होतं आणि दुसऱ्या डोसला आपण दोन्ही एकत्र सोडले होते.
सुरुवातीला हां, 1 2 सोडलं, दोन्ही एकत्र सोडले. 1 2
तर तुम्हाला शेतकरी बांधवांना काय सांगू शकता, रिपोर्ट वगैरे कसे मिळाले होते?
पॉवर 1 1 सुद्धा आणि 2 सुद्धा रिझल्ट एक नंबर एकदम.
अच्छा. आपण आतापर्यंत आपल्या प्लॉटला 2 एकर प्लॉट आहे, प्लॉटला एकही वॉटर सोल्युबल दिलेलं नाही आहे, 1 किलोही वॉटर दिलेलं नाही, बरोबर आहे.
हां हां. नाही नाही नाही, 1 किलोसुद्धा दिलेलं नाही आपण. हो,
आणि दुसरेही औषधी जास्त आपण काही सोडलेलं नाही आहे, फक्त NPK वगैरे दिलं होतं एक वेळेस.
सोडलेलं नाही, बरोबर. हां, NK bacteria सोडलेलं आहे.
त्याचबरोबर आपण नॅमेटोडचं दिलेलं होतं आणि त्यानंतर आपण जे आहे का हिचे 2 राऊंड झालेली आहे.
हो,
शेतकरी बंधूंनो, अतिशय सुंदर प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. प्लॉट एकदम बेस्ट आणि डेव्हलप झालेलं आहे, कुठलीही डिफिशियन्सी नाही आहे. आणि प्लॉटवरती आजही जर बघितलं तर कंदकूज जो सडनचा प्रॉब्लेम म्हणतो आपण तो अतिशय नियंत्रणामध्ये आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, आज आपण प्लॉटमध्ये आल्याचे जे बाजारभाव आहे त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहे. पण शेतकरी बांधव होते आणि प्लॉट जो दाखवायचा होता तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता, त्यामुळे हा व्हिडिओही बनवला. शेतकरी बंधूंनो, आजचे आल्याचे जे बाजारभाव आहे, आज तारीख काय आहे?
10 तारीख.
10 तारीख आहे का? 10 सप्टेंबर, 10 सप्टेंबर 2025.
हां,
आजचे आल्याचे जे बाजारभाव आहे ते एक साधारणपणे 3500 रुपये प्रति क्विंटल ते 4000 रुपये 3900 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का मालाची खरेदी झालेली आहे खोडवा प्लॉटची बरं का. आणि त्यामध्ये 2 प्रकार आहे. जर आपला प्लॉट VIP super असेल तर आपल्याला 3900 ते 4000पर्यंत समजा खरेदी झालेली आहे. आणि जर आपल्या मालाची जशी क्वालिटी असेल तशाप्रमाणे जे आहे का आपल्याला जे आहे का दर मिळतील. त्यामध्ये आणखीन जुन्या मालाची ही दर झाले, त्याचबरोबर नवीन मालाचे जे दर आहे एक साधारणपणे 700 रुपये प्रति क्विंटल ते 1200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे जे आहे का आजचे सौदे झालेली आहे. दरामध्ये थोडंफार मागे पुढे होऊ शकतं, कारण की दर हे आहे आपल्या क्वालिटीवरती डिपेंड असता. आपल्या क्वालिटी, आपल्या मालाची जशी क्वालिटी असेल तसे जे दर आहे का आपल्याला ते मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला जर समजा खोडवा प्लॉट असेल आणि द्यायचं असेल तर आपण जे आहे का आपल्या क्वालिटीनुसारच आपल्याला जे आहे का दर मिळणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जर प्लॉटमध्ये किंवा मग रेटमध्ये काही बदल झाला तर निश्चितच तुमच्यापर्यंत जे आहे का व्हिडिओ पोहोचवल्या जाईल. व्हिडिओ जरी आवडला असेल तर चॅनलला फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.